सन्माननीय मुख्याध्यापक श्री दळवी सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करायचं आहे. वसुंधरा मित्र आणि प्लास्टिक कचरा मुक्ती अभियानाचे प्रणेते मिलिंदजी काशीनाथ पगारे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला वंदन केलं जात आहे, प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानामध्ये न्याय, समता, बंधुत्व आणि आपल्याला जे हक्क प्रस्थापित करून दिले त्या हक्कांची अंमलबजावणी व्हावी, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य मिळून त्याने त्याच्या अधिकारांचं अंमलबजावणी करावी, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण आपल्या शाळेमध्ये एक ऑनलाईन कार्यक्रम राबवतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि आपण सगळ्यांनी लाईव्ह बघितलाय. लुमानियाच्या सुजदिया कोरिना असतील, अरविंद जगताप असतील, प्रकाश आमटे असतील, मंदाकिनीताई आमटे असतील, कल्याणी सरोदे असतील, या सर्वांना आपल्या सर्वांची लाईव्ह ओळख झाली. आपण सर्व ऑनलाईन त्यांच्याशी बोलला, चर्चा केली. त्यांच्या परिवाराच्या संदर्भात, सुखदुःखाच्या संदर्भात आपण त्यांच्याशी हितगुज साधली. त्यांनी आपल्याला प्रश्न, आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली. हा सगळा कार्यक्रम जो होता हा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं ज्यांनी काम केलं आणि ज्या वाजे सरांनी या व्यक्तीशी संपर्क साधून आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्या शाळेला एवढं अमूल्य असं ठेवा म्हणून आपण ते ठेवलेलं आहे. आणि आपल्या शाळेच्या इतिहासामध्ये हा एक उपक्रम अतिशय सुंदररित्या राबवण्याचं जे काम केलं गेलेलं आहे, त्याच्या पडद्यामागे राहून ज्यांनी मार्गदर्शन वाजे सरांना केलं, ज्यांनी या मोठमोठ्या लोकांना बोलावून त्यांच्याशी गाठीभेटी घेऊन आणि त्या लोकांचं आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांशी आणि शिक्षकांशी संवाद साधून देण्याचं जे काम केलं, ते आज प्लास्टिक मुक्तीच्या आणि प्लास्टिक पासून होणाऱ्या प्रदूषणाच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर काम करणारे प्लास्टिकचे यमराज आदरणीय आयुष्यमान मिलिंदजी पगारे साहेब आपल्या सर्वांच्या मध्ये आज उपस्थित झालेले आहेत. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया.
त्यांचा या ठिकाणी पुष्प गुच्छ देऊन आपण आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आज आपण त्यांना या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहोत.
मी पण का जाऊ रे.
लाईव्ह आहे युट्यूबवर लाईव्ह.
प्लास्टिक प्रदूषण हटवा, जीवन वाचवा. प्लास्टिक प्रदूषण हटवा, जीवन वाचवा.
ना हात नाही लावा, त्याला कनेक्ट.
WAJE SIR.
प्लास्टिक प्रदूषण हटवा, प्लास्टिक प्रदूषण हटवा. झाडे वाढवा, झाडे वाढवा, प्लास्टिक नको. हा ठीक आहे. झाडे वाढवा, झाडे वाढवा. एक विचार एक निर्धार, प्लास्टिक करू हद्दपार. एक विचार एक निर्धार, एक विचार एक निर्धार. प्लास्टिक प्रदूषण हटवा, प्लास्टिक प्रदूषण हटवा.
तुमच्या घर
झाडे वाढवा, झाडे वाढवा.
कपडे.
एक विचार एक निर्धार, प्लास्टिक करू हद्दपार. एक विचार एक निर्धार, एक विचार एक निर्धार. प्लास्टिक प्रदूषण हटवा, प्लास्टिक प्रदूषण हटवा. झाडे वाढवा, झाडे वाढवा. प्लास्टिक कचरा कमी करायचा आहे. पोरं येतील तुमच्याकडं, प्लास्टिक त्यांच्याकडे देऊन टाकायचं, कचऱ्यात वाढ करायची नाही. ठीक आहे. आपला ओला कचरा वेगळा करायचा, सुका कचरा वेगळा करायचा, प्लास्टिक पोरांच्याकडे देऊन टाकायचं, शाळेत घेऊन जातील पोरं. आपलं गाव प्लास्टिक कचरा मुक्त करायचंय. प्लास्टिक कचऱ्यामुळे काय काय नुकसान होतं हे तुम्हाला माहित आहे. तुमची जमीन खराब होते, तुमचं पाणी खराब होतं, तुमचं पिकं कमी होत जातील. आणि मेन म्हणजे मुख्य काय होतं की जनावरांच्या पोटात प्लास्टिक गेलं, जनावर टिकतं का?
मरून जाणार आहे जनावर. या प्लास्टिकमुळे आपली जेवढी सोय केली त्याच्यापेक्षा जास्त नुकसानी केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जबाबदारीने प्लास्टिक वापरा. जे काही प्लास्टिक वापरून झालं असेल, जो काही कचरा असेल तो मुलांकडे द्या, मुलं शाळेत घेऊन जातील आणि त्याचं योग्य प्रकारे चांगलं नियोजन करतील. आपल्याला हा गाव प्लास्टिक कचरा मुक्त करायचा आहे आणि यामध्ये प्रत्येक सदस्याने आपला सहभाग नोंदवायचा आहे. प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक घरातून लहानांनी मोठ्यांनी सगळ्यांनी प्लास्टिक कचरा मुक्त मोहपाडा या आपल्या स्वतःच्या गावाच्या अभियानाला मदत करायची, सहकार्य करायचं आहे. हे आपलं गाव आहे, हे आपलं काम आहे, हे माझं दुसऱ्याचं त्याचं कुणाचं नाहीये. हे माझं काम आहे, माझ्या गावाचं काम आहे, माझ्या शाळेचं काम आहे. प्रत्येकाने असं समजून, वैयक्तिक काम समजून, सामूहिक काम समजून, आपलं काम समजून याला हातभार लावायचा आहे. आणि पुढच्या भेटीत ज्यावेळी मी येईल त्यावेळी मोहपाडा हे गाव प्लास्टिक कचरा मुक्त झालेलं असेल.
आले आपल्या गावात यमराज आले, यमराज
ते आता वरतून आले,
हा, तुम्हाला काहीतरी संदेश द्यायला.
कचरा नको व्हायला.
प्लास्टिक कचऱ्याने किती नुकसान होऊ राहिलं? लय नुकसान होऊ राहिलं.
बोलताच येत नाही.
काय काय नुकसान होतं? जमीन खराब होते, पाणी खराब होतं, जनावर मरू राहिले. प्लास्टिक कचरा कमी करायचा आहे. आपल्या घरातला प्लास्टिक कचरा जो काही असेल तो एक बाजूला गोळा करून ठेवा. आपले पोरं आहेत शाळेचे, त्यांच्याकडे देऊन टाका. शाळेमध्ये जमा करतील आणि योग्य प्रकारे त्याचं नियोजन करतील, चांगली विल्हेवाट लावतील. इकडे तिकडे कुठे कचरा टाकायचा नाहीये. इकडे तिकडे जर तो कचरा टाकला तर त्याच्यापासून आपल्याला खूप मोठं नुकसान होणार आहे. आपल्या घरात जे काही प्लास्टिक कचरा असेल तो आपण एखाद दोन दिवस, किती मुलं तर रोजच्या रोज भेटलं का नाही तुम्हाला? हा, काही जास्त दिवस सांभाळून ठेवायची गरज नाहीये. जसा कचरा जमला तसा एखाद्या पोराच्या हातात देऊन टाकायचा, शाळेमध्ये जमा करून टाकतील. कुठेही इकडं तिकडं उकरड्यावर इकडं तिकडं टाकू नका. जनावरांच्या तोंडी जाईल, जमिनीमध्ये जाईल, पाण्यामध्ये जाईल, खराब होईल सगळं. तर आपल्याला मोहपाडा गाव प्लास्टिक कचरा मुक्त करायचं आहे आणि हे काम मी माझं म्हणून करणार आहे, कारण हे गाव माझं आहे, बरोबर? माझ्या गावासाठी माझा काहीतरी सहभाग पाहिजे. प्लास्टिक कचरा मुक्त गाव आपल्याला मोहपाडा गाव करायचं आहे आणि मी हे करणारच आहे. सांगा तुम्ही, मी माझं गाव प्लास्टिक कचरा मुक्त करणार. सांगा.
म्हणा तसं.
माझे गाव.
सांगा.
मी माझं गाव
माझं गाव करणार.
प्लास्टिक मुक्त करणार.
Very good. हा बोला.
मी माझे गाव प्लास्टिक मुक्त करणार.
Very good, very good. पुढच्या वेळेस आपण बरं.
मी माझं गाव प्लॅस्टिक मुक्त करणार.
प्लास्टिकचे प्रदूषण काय ते?
प्लास्टिकमुळे <clears throat> त्याची लवकर वितरण होत नाही, त्यामुळे ते योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट लावणं हे महत्त्वाचं आहे. हां, जनावरं खाल्यामुळे त्याच्या पोटामध्ये ते विरघळत नाही आणि ते जनावरं मृत्युमुखी पडतात. हां, पाण्यात पण विरघळत नाही. हां, त्याच्यामुळे वनस्पतींना पण धोका निर्माण होतो. त्यासाठी त्याची योग्य विल्हेवाट लावणे हेच खरं महत्त्वाचं आहे. हां, ओला कचरा, सुका कचरा याचं वर्गीकरण करून त्याची विल्हेवाट लावणं महत्त्वाचं आहे.
आतापासून आपण प्रतिज्ञा केलेली आहे की मी माझा गाव मोहपाडा गाव हा प्लास्टिक कचरा मुक्त करणार आहे आणि त्याप्रमाणे आपण आपला प्लास्टिक कचरा इकडे तिकडे कुठेही न टाकता मुलांच्या स्वाधीन करून द्या आणि त्याचं योग्य प्रकारे नियोजन, कचऱ्याचं नियोजन आपण करणार आहोत. येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपण हे मोहपाडा गाव प्लास्टिक कचरा मुक्त करणार आहे आणि यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या सहभागाची अपेक्षा आहे, कारण हे काम दुसऱ्या तिसऱ्याचं कोणाचं नाहीये. बाहेरून कोणीतरी येऊन माझं काम करेल अशी कोणी गाववाल्यांनी अपेक्षा करू नये. गावामध्ये जे काम आहे ते माझं काम आहे, कारण गाव माझं आहे आणि त्यामुळे हे काम प्रत्येकाने आपलं स्वतःचं घरचं कार्य समजून करायचं आहे, गावाचं कार्य समजून करायचं आहे आणि प्लास्टिक कचरा मुक्त मोहपाडा हा एकच ध्यास घेऊन येत्या कालावधीमध्ये आपण काम करणार आहोत. आणि पुढच्या वेळी जेव्हा मी कधी येईल भेट द्यायला त्यावेळी हे गाव प्लास्टिक कचरा मुक्त झालेलं असेल अशी मी तुम्हाला आता शुभेच्छा देतो.
नमस्कार गावकरी मित्रांनो, आज विशेष करून प्लास्टिक प्रदूषण या विषयावर तुमच्याशी गप्पा मारायला मी आलेलो आहे. प्लास्टिक प्रदूषणामुळे, प्लास्टिक कचऱ्यामुळे काय काय नुकसान होतं हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही.
मोबाईलमध्ये थोडं माझं.
नुकसान होतं का नाही? जमिनीचं नुकसान होतं, पाण्याचं नुकसान होतं, जनावरांचं नुकसान होतं, सगळ्या प्रकारचं नुकसान या प्लास्टिक कचऱ्यामुळे होतंय. आणि यामुळे आपल्या शाळेने एक उपक्रम घेतलेला आहे की प्लास्टिक कचरा मुक्त मोहपाडा, आणि यामध्ये प्रत्येकाने आपला सहभाग नोंदवायचा आहे. माझं गाव आहे, माझं काम आहे, माझा मोहपाडा हा प्लास्टिक कचरा मुक्त झाला पाहिजे या दृष्टीने आपण आता काम सुरू करणार आहे. आपल्या घरातला कोणताही प्लास्टिकचा कचरा बाहेर जायला नको, इतर कुठेही पसरायला नको, उखळड्यावर इकडे तिकडे कुठे जायला नको. हा कचरा प्लास्टिकचा जो आहे तो मुलांच्या हातात सोपवून द्या आणि मुलं त्याचं अगदी व्यवस्थित पद्धतशीररित्या नियोजन करणार आहेत. आणि प्रत्येकाने ही एक गोष्ट अगदी खुणगाठ म्हणून बांधा की माझं गाव मला प्लास्टिक कचरा मुक्त करायचं आहे. जसं माझं काम आहे तसं माझ्या गावाचं काम आहे आणि हे गावाचं काम वैयक्तिक समजून प्रत्येकाने हाती घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाने प्लास्टिक कचरा मुक्त मोहपाडा या अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे.
नंतर ताई बोलते.
मोहपाडा गाव हा प्लास्टिक मुक्त झाल्या पाहिजे, कारण बैल खातो, पाण्यात जातो, पाण्यात जीव पडतात, याच्याने आपल्याला आजार वाढतात. त्याच्यामुळं हा मुक्त झाल्याच पाहिजे प्लास्टिक.
कोणी कोणी बोललो, कोणी बोललो, कोणी पण. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल आता आपलं काम काय आहे, बरोबर? आपल्याला आपल्या शाळेतला आणि आपल्या गावातला प्लास्टिक कचरा जो आहे त्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे प्लास्टिक कचऱ्याचं नियोजन करण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला आता सांगतो, ठीक आहे?
अशा प्लास्टिकच्या बाटल्या खूप साऱ्या इकडे तिकडे पडलेल्या तुम्ही बघितल्याच असतील, बरोबर? आपल्याला सारख्या आकाराच्या 7 प्लास्टिकच्या बाटल्या घ्यायच्या आहेत,
हो
मी दिसत होतो.
बरोबर?
हो.
काय करता बोलताना आहे.
लाईव्ह.
आकाराने उंचीने सारख्या 7 बाटल्या घ्यायच्या आहेत. अशा आपण 7 बाटल्या घेतल्या की त्यामध्ये प्लास्टिक कचरा हा दाबून दाबून भरणार आहे.
बसा.
ठीक आहे. आपल्याला ह्या बाटल्यांची झाकण कुठे आहे? या बाटल्यांची झाकणं लाकडावरती नटबोल्ट लावून टाईट करायची आहे. दिसलं? ह्या बाटल्या आणि हे बाटल्यांचे झाकणं, बरोबर? नटबोल्ट लावून टाईट करणार आहे आपण, बरोबर? एवढं तुमच्या लक्षात आलं? या बाटल्यांमध्ये आपण काय भरणार?
थोडी वेगळी दिसत.
प्लास्टिक कचरा, सुक्का प्लास्टिक कचरा. ठीक आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. सुक्का प्लास्टिक कचरा आपण या बाटल्यांमध्ये भरणार आहे. या बाटल्यांची झाकणं आपण नटबोल्ट लावून या लाकडावरती घट्ट केलेली आहे.
थोडं दिसत.
आता याच्यामध्ये आपण हे कसं टाकणार बघू.
सर, युट्यूबला जाणार व्हिडिओ तर आहे माहीत आहे. वरतात बाटल्या ना.
आता ही तुमची मैत्रीण आहे, सकाळी बिस्किट खाल्लं आणि त्याचं हे प्लास्टिक आहे, बरोबर? हे कचऱ्यात टाकणार का? कुठे टाकणार? नाही. आता आपल्याकडे एक नवीन पर्याय आहे. आपण आता या प्लास्टिक बाटलीमध्ये आपला सुका प्लास्टिक कचरा टाकणार आहे. समजलं? कचरा टाकणार नाही, डस्टबिन मध्ये टाकणार नाही, इकडे तिकडे कुठेही टाकणार नाही. आपण आपला सुका प्लास्टिक कचरा या बाटल्यांमध्ये टाकणार आहोत. समजलं? हा, टाक, एक कोपरा टाक, पकड. तुला मदत करायला कोणी पाहिजे का मैत्रीण? बोलो बोलो, मदत करायला बोलो बोलो बोलो. हा, एक एक जण पकडा, एक जण ते करा दाबून. सगळ्यांच्या लक्षात आलं? आपला सुका प्लास्टिकचा कचरा इकडे तिकडे न टाकता, डस्टबिन मध्ये न टाकता या प्लास्टिकच्या बाटलीमध्ये दाबून दाबून भरायचा आहे. किती वेळ लागला? 2 मिनिटं पण लागले नाहीत. प्लास्टिक कचरा या बाटलीमध्ये टाकल्याच्या नंतर गरज जर पडली तर असं छोटंसं लाकूड घेऊन त्याला आपण दाबणार आहे.
झालं. इतकं दाबून दाबून प्लास्टिक यामध्ये टाकल्याच्या नंतर अगदी कडक अशी ही बाटली होणार आहे, बरोबर? आता ह्या बाटलीचं काय करायचं? काय करायचं बाटलीचं? कॅप करायचं. ठीक आहे, झाकण लावून टाकू त्याला. लावा झाकण, मधलं लावा, मधलं. अरे वा, ठीक आहे. अजून अजून कोणाला मदत करायची का आपल्या मैत्रिणींना? या या या. मुलांमध्ये कोण? लवकर लवकर लवकर. हा लाव, थांब जरा थांब. कोण येतं लवकर पुढे या. हा लाव, ठीक आहे. बाकी आहे का? ठीक आहे बाळा, दस, ठीक आहे. हे बघा, इतके लहान लहान मुलं सुद्धा आपल्या प्लास्टिक कचऱ्याचं नियोजन करू शकतील. तुम्हाला असं वाटतं प्लास्टिक कचरा कमी झाला पाहिजे? बाटल्यांमध्ये असं भरून झाल्याच्या नंतर आपला प्लास्टिक कचरा कमी होणार आहे, बरोबर? थांब बरं. अरे मोठा मुलगा कोण या ना, मोठा मुलगा ये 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 ये. बाटल्या बांध, अच्छा खाली बाटल्या खाली. हा बस बस बस, साईड बांध. हा राहू दे, ठेव इथं, साईड बांध. हा झालं, बस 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 बस. आपण आपल्या प्लास्टिक कचऱ्याचं नियोजन अगदी कमीत कमी वेळेत आणि छानपैकी केलेलं आहे. काय वस्तू तयार झाली? टूल झाला, काय म्हणतात त्याला? टूल म्हणतात ना. आपण आपल्या प्लास्टिक कचऱ्यामधून एक छानसा असा कामाचा स्टूल बनवलेला आहे. याचा उपयोग आपण बसण्यासाठी करू शकतो, शोभेची वस्तू ठेवण्यासाठी करू शकतो. आपल्या गरजेनुसार, आपल्या आवडीनुसार काही कामासाठी या स्टूलचा उपयोग आपण करू शकतो. आपण टाकाऊमधून टिकाऊ अशी ही वस्तू बनवलेली आहे. आता याचा उपयोग करायचा की नाही करायचा? कोण करतं? ये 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 ये, बस इकडे बस.
माझा कचरा माझी जबाबदारी. प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक नागरिकाने ही गोष्ट लक्षात ठेवा, माझा कचरा माझी जबाबदारी. आता याच्यात काय भारी काम आहे का? पटकन होतं, 2 मिनिटात होतं. एक बाटली बघायची आणि आपला जो काही सुका प्लास्टिकचा कचरा आहे तो त्याच्यामध्ये दाबून दाबून भरायचा आहे. चल बाळा. अजून अजून कोणाला फोटो काढायचा? कोणाला फोटो काढायचा का अजून? या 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 या, बस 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 बस, काढा काढा फोटो काढा. माझा कचरा माझी जबाबदारी. इथं बसून फोटो काढला म्हणजे जबाबदारी वाढली, बरोबर? प्रत्येकाची जबाबदारी आहे का नाही आता? माझा कचरा माझी जबाबदारी. आणि विशेष करून प्लास्टिकचा जो सुका कचरा आहे तो आपण योग्य प्रकारे नियोजन करणार आहोत, शाळेचा पण आणि गावाचा पण. आणि या माध्यमातून आपल्याला आपली शाळा आणि आपला गाव हा प्लास्टिक कचरा मुक्त करायचा आहे. सर, सरांना बोल ना.
सर.
सर एक फोटो काढा ना. बस आहे मग माग आहे मी. हा, दोन शब्द सांगा ना इथं.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे
थांबा सर.
पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याकडे अचानक का होईना पगारे साहेब आले. त्यांनी गावामध्ये प्लास्टिक कचरा त्याचं नियोजन कसं करायचं, नष्ट कसं करायचं याचं गावात उद्बोधन केलं. आणि तुम्हाला सुद्धा या ठिकाणी त्यांनी प्लास्टिक कचरा इतरत्र न फेकता बॉटलमध्ये भरून कसं त्याचं नियोजन करता येत आहे याचं प्रात्यक्षिक दाखवलं. तर याच्या पुढं तुम्ही सुद्धा चॉकलेटचं कागद असो, दुसरं कोणताही प्लास्टिकची पिशवी असो.